आणि आपण सर्व. या कार्यक्रमाचं नियोजन होत असताना घरात एक प्रश्न विचारला गेला होता, तो आपल्या सगळ्यांच्या संघ कार्यकर्त्यांच्या घरात विचारला जातो तोच होता, एवढं काम काकांनी केलंय? त्यामुळं हा प्रश्न खूप स्वाभाविक होता. काकाचं जे काम आहे ते आपण सगळ्यांनी बघितलंच आहे. आज माझ्याकडे आभार प्रदर्शनाची जबाबदारी दिली आहे. डॉक्टरांच्या जीवनातली एक कथा आहे, ते कल्याणला जेव्हा उतरायचे तेव्हा त्यांना घ्यायला शाखेतले बाल स्वयंसेवक यायचे. डॉक्टरांचं होल्डॉल, तो गादी वगैरे त्यांच्याबरोबर असायची, ती बरीच जड असायची. शाखेच्या स्थानापर्यंत येऊस तर ते डॉक्टर ती गादी ते बाळ उचताना घेऊन जायचे, पण संघस्थान दृष्टिक्षेपात आलं की ते त्या बाल स्वयंसेवकाला द्यायचे. आणि मग तो बाल स्वयंसेवक जणू काय स्टेशनवरून आपण हे या इथपर्यंत घेऊन आलोय या भावनेनं ते सगळ्यांसमोर घेऊन जायचा. माझं आत्ताचं आभार प्रदर्शनाचं काम हे त्या बाल स्वयंसेवका इतकंच आहे, कारण हा कार्यक्रम तयार करण्यासाठी, या कार्यक्रमासाठी खरं तर जी सगळ्यात अवघड अट तुम्ही पूर्ण सगळ्यांनी मिळून केली ती म्हणजे काकांना तयार करणं. कारण जेवढा काका मी बघितलाय ते अवघडच काम आहे, काकाही आणि काकाकडून हो म्हणणंही. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश पाटीलजी, चंदूभाऊंचे आभार नाही मानता येणार जरी त्यांचं नाव यादीत असलं तरी. चंदूभाऊ, मान्य संघचालक वाल्मिकजी कुलकर्णी आणि मुख्यत्वे ज्यांचे खरंच आभार मानले पाहिजेत ती यादी आता सुरू होतीये, ते म्हणजे प्राध्यापक bhanudas berad, जे कार्यक्रमाची सु-, सगळी रचना लावणारे प्राचार्य सुनील पंडितजी, अभय दामगावकरजी, रमेश पिंपळेजी, भरत निंबाळकरजी, दिनेश कारंडेजी, विठ्ठल खांदवे आणि इतर सगळ्यांनी ज्यांनी काकाच्या आठवणींचे लेख त्या पुस्तकात लिहिले ते आपण सगळेजण. आणि आपण सगळेजण जे इथे या संख्येने जमा झाले, सरांनी सा-, सांगितलं होतं कार्यक्रमाच्या सुरुवातीला चार पाच लोक असायचे आणि नंतर सभागृह भरलेलं असायचं. आजची स्थिती पण तशीच होती. तर आपण सगळ्यांचे, आपण इथं आलात आणि माझी खात्री आहे ज्याप्रमाणे माझ्याकडे काकाच्या असंख्य आठवणी आहेत तशा तुमच्याकडे पण असतील. आणि कोणीतरी मगाशी आठ हाकेबद्दल सांगितलं, अभि ही हाक मी बऱ्याच आवाजात ऐकलेली आहे. त्यातली सगळ्यात भीतीदायक हाक अभि अशी असायची. आणि माझ्या मते विठ्ठल असो, बाळासाहेब वावळ असतील, अशा सगळ्यांनी ह्या हाका कधी ना कधी काकाकडून आ-, ऐकलेल्या आहेत. आणि त्या हाकांमुळेच आज आमचं, अ?
हा, मुकुंद साक्षी आहे, कारण मुकुंद मागेच राहायचा. या हाकांनीच आमचं आयुष्य हे रुळावर ठेवलेलं आहे. त्यामुळं नगर जिल्ह्यामध्ये, नगरच्या कामामध्ये मी त्या याच्यात पण लिहिलंय की पोपटरावांचा पुतण्या, किती मी काम केलं, आत्ता कोकण प्रांताचा पर्यावरण गतिविधीचा संयोजक जरी असलो तरी माझी संघातली ओळख ही मात्र पोपटरावांचा पुतण्या ही एवढीच राहिलेली आहे. आणि अजूनही नगरच्या कुठल्या कार्यक्रमात कोणी परिचय करून दिला आणि पोपटरावांचा पुतण्या ही ओळख माझी किंवा अजितची करून दिली नाही तर आमची ओळख आज अपूर्ण राहते. हे एवढं महत्त्वाचं काम काकांनी केलंय. आणि काकाच्या कामाची आणखीन एक पावती म्हणजे माझी मुलगी अमेरिकेत असताना सुद्धा शाखेत जाते आणि मग तिथून फोन करून जात सांगते की आज मी शाखेत गेले होते. पोपट काका जर शाखेत गेलाच नसता तर हे आमच्याकडे कधी घडलंच नसतं. एक छोटी आठवण सांगतो. देशपांड्यांचं घर, गावातलं एकुलतं एक घर, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. माझे आजोबा कुणाकडे पाणी पण प्यायचे नाही. ही का आजोबांची ओळख होती, बऱ्याच जणांनी बघितलं ते. पण एक विशिष्ट होतं, संघाचे कार्यकर्ते आणि संघाचे प्रचारक आमच्या स्वयंपाकघरात बसून जेवायचे. म्हणजे परिवर्तन जे आपण आत्ता म्हणतो ते इतक्या काय म्हणतात त्याला इफेक्टिव्ह पद्धतीने काकांना आपल्या परिवारात घडून आणलं होतं. आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमात खरं इतकं नसतं बोलायचं, पण काकाची कौटुंबिक बाजू आपण कुणालाच माहीत नाही आहे म्हणून म्हटलं, म्हणजे काकाच्या सगळ्यांना, आम्हा सगळ्यांना, म्हणजे मी सोडून बाकीच्यांना खरंच काकांनी एवढं सगळं काम केलंय हा जसा प्रश्न होता, तसं पोपट काका किंवा पोपटराव यांचं एक खाजगी आयुष्य होतं आणि ते अतिशय प्रेमळ होतं. म्हणजे जितक्या काय म्हणतात त्याला नारळाची वगैरे उपमा देऊ शकतो तितकं प्रेमळ होतं. काकाचा धाक जितका जबरदस्त होता तितका त्याचा आम्हा सगळ्यांना पाठिंबा पण जबरदस्त होता. जे तुम्ही संघ सगळ्यांनी आत्ता संघ कामाविषयी सांगितलं ते सगळं आम्ही घरात अनुभवलंय. कित्येकदा काकाचं नाव सांगितलं की अनेक घरातल्या उत्तर पूजा या नाही झालेल्या आहेत, कारण मग ते पोहायला जाणं असो, हा म्हणजे अनेक गावाकडचे प्रथा, अगदी वरच्या शेंडीवर शेंड्यावरचा आंबा तोडायसाठी जे त्या उतार्यांबरोबर चढायचं असायचं ते सगळं काकांना दिलेलं धैर्य आहे. अशा या काकाचा हा असा सगळा सोहळा आपण सगळ्यांनी इथं आयोजित केला. देशपांडे कुटुंबीय म्हणून सुद्धा आम्ही सगळेजण या सत्काराचे खरं तर आभारी आहोत.
पण असंही म्हणतात की घरच्यांचे आभार मानायचे नसतात. आपण सगळेजण काकाचा एक बृहत् परिवार आहे. आपण सगळेजण या काकाचेच कुठल्या ना कुठल्या अंगाने नातेवाईक आहोत. आपण सगळेजण वेळात वेळ काढून आलात, या कार्यक्रमात सहभागी झाला. हे सभागृह, यातली ही सगळी ध्वनी व्यवस्था, हे सगळं चित्रीकरण, जो हा कार्यक्रम अजरामर करणार आहे, त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. पुन्हा एकदा आपण सगळेजण इतक्या संख्येनं या कार्यक्रमात आलात, या निमित्तानं मलाही खूप जुन्या लोकांच्या भेटी घेता आल्या. आपणा सगळ्यांनाही या निमित्तानं त्यावेळेस बरोबर काम करत असलेल्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेता येतील. आणि त्या निमित्तानं पोपट काकाच्या निमित्तानं, पोपटराव देशपांडे या व्यक्तिमत्वाच्या निमित्तानं आपण सगळेजण इथं आलो. काकाचा मनापासून आपण सगळ्यांनी कौतुक केलं आणि आम्हा सगळ्यांना काकाच्या कामाविषयी, काकाच्या संघनिष्ठेविषयी पुन्हा एकदा प्रचिती आणून दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. आणि माझ्या मते हा यानंतर आणखीन एक महत्त्वाचे, आयोजकांचे आणखीन एकदा आभार मानायला पाहिजेत. स्वादिष्ट जेवण आपल्या सगळ्यांची वाट पाहत आहे.